नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे भात बनवते, फोडणीचा भात बनवते. बघा, भात हा दुपारी केलेला भात आहे आणि आता त्याचा फोडणीचा भात बनवते. त्याला त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा, शिमला मिरची, गाजर, बटाटा, हे बीन्स म्हणजे फरसबी, हिरवी मिरची अशा मोठ्या कट करून घेतल्या मी, अर्ध्या अर्ध्या केल्या, कोबी, एवढं हे साहित्य लागणार आहे. तर मी तेल घालते. आता मी मोहरी घालते याच्यामध्ये. जिरे, मी आता का कांदा, कढीपत्त्याचे पान. आता कांदा होत आला, थोडा मऊ झालाय. मी आता हे भाज्या घालते याच्यामध्ये. बटाटा, हे फरसबी, कोबी, गाजर आणि शिमला मिरची. तर हे मी सगळं टॉस करून घ्यावं लागतं ना याच्यात. ह्याला थोडं ना वाफ येऊ द्यायचं. मीठ थोडंसं घालते ह्याच्यामध्ये, थोडंच मीठ घेतलंय हां, भाज्यांसाठी घालते, नंतर परत घालणार. थोडं भाज्या लवकर शिजायला म्हणून नाही मीठ घालायचं, म्हणजे लवकर भाज्या होऊन जातात. तर मी नाही ना, मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते. अद्रक लसूण पेस्ट घातली याच्यात. आता हेच वाफेवर ह्याच्यामध्ये होऊन जाईल. आता मग ते भात हे गाजर वगैरे शिजून जातील. बटाटा टाकला तर ते सगळ्या ह्याच्यामध्ये शिजून जाईल. थोडासा मी गरम मसाला घालते याच्यामध्ये, घालते याच्यात.
हे शिजलं सगळं, बटाटे पण शिजले बघा. हे बघा शिजले, बटाटे शिजले. आता ना मी भात घालते. आता हा भात आहे ना, आता मीठ घालते. भात मीठ घालते, कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालते आता, हलवून हलवून घेते. लागली त्याला मी हा झाकण काढते आता. झालं बघ, वाफ आली त्याला. आता मी भात काढते बघा आता. हां, झाला माझा फोडणीचा भात करून. किती छान दिसतो, कलरफुल भात झाला एकदम. हां, खायला पण टेस्टी लागतो, मुलांना खूप आवडतो. मी असा भात आहे म्हणून मी त्याचा फोडणीचा भात बनवला. पण भाज्या वगैरे टाकून खूप छान लागतो. असा भात करून बघा, माझ्यासारखा भात करून बघा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.